आणि आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे कांद्याला क्विंटल मागे दीडशे रुपये भाव मिळतोय. त्यामुळे शेतकरी अर्थातच संतप्त झालाय आणि त्यामुळे या संतप्त शेतकऱ्यांनी काय केलंय तर पैसे मोदींना पाठवलेत. कांद्याचे जे पैसे आहेत एक हजार चौसष्ट रुपये हे मनी ऑर्डर करून पंतप्रधान मोदींना पाठवण्यात आलेत. कांदा उत्पादक शेतकरी संजय साठे यांनी गांधीगिरी चा खरं तर अवलंब केलेला आहे आणि lasalgaon बाजार समितीत कांद्याला अतिशय कवडी मोल भाव मिळालाय. आपण पाहतोय आधीच दुष्काळी परिस्थितीशी दोन हात करणाऱ्या शेतकऱ्यांना आता पडलेल्या शेतमालाच्या भावाचा देखील सामना करावा लागतोय. आपल्या शेतमालाला कवडीमोल भावानं उन्हाळ कांदा खरं तर भाव मिळतोय. उन्हाळ कांद्याचे दर जे आहेत ते एक रुपया किलोपर्यंत घसरलेत. व्यापारीही खरेदी करायच्या मानसिकतेत नाहीये आणि अशी परिस्थिती असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी केंद्र शासनावर संतप्त झालाय. निफाड इथल्या लासलगाव उपबाजार आवारात आणलेल्या साडेसात क्विंटल कांद्याला अवघे दीडशे रुपये क्विंटल भाव मिळालाय. या एका शेतकऱ्यानं चक्क हे सगळे जे पैसे मिळालेत ते पंतप्रधान नरेंद्र मोदींना मनी ऑर्डर करण्याचा निर्णय घेतलाय.
शासनकर्त्यांपर्यंत हा कोसळलेल्या दराचा प्रश्न काही जात नाही. तर अशा परिस्थितीमध्ये मी असा निर्णय घेतलाय की जे विकलेले कांद्याचे पैसे ते पैसे मी मोदी साहेबांना मनी ऑर्डरद्वारे पाठवलेले आहे आणि त्यामुळे मोदी साहेबांना या प्रश्नाची जाण झाली पाहिजे, हा माझा मुख्य उद्देश आहे. जे मी साडेसात क्विंटल कांदे विकले त्याचे एक हजार चौसष्ट रुपये आलेले ते मी मोदी साहेबांना मनी ऑर्डरद्वारे पाठवलेले. साधारण चोपन्न रुपये मला त्याचा खर्च आला.
अधिक माहिती जाणून घेऊयात. उमेश पारीख आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. उमेश, काय सांगाल, नेमका काय प्रकार?
ज्योती, सध्या शेतीमालाचे बाजारभाव हे कवडीमोल भावाने विक्री होत असल्या कारणाने निफाड तालुक्यातील नायतळे येथील संजय साठे या कांदा उत्पादक शेतकऱ्याने लासलगाव उपबाजार निफाड आवारावर त्यांनी कांदा विक्रीसाठी नेला असता साडेसात क्विंटल कांद्याला दीडशे रुपये भाव मिळाला आणि अकराशे अठरा रुपये त्यांना झाले. तर त्यांनी तो पंतप्रधानांना आपत्कालीन निधीसाठी त्यांनी एक हजार चौसष्ट रुपये आणि चोपन्न रुपये त्याला आलेला खर्च असा त्यांनी तो सर्व कांद्याचा पैसा तो पंतप्रधानांना मनी ऑर्डर केलेली आहे.
नक्कीच धन्यवाद उमेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.